नमस्कार मित्र हो, मी तुमचा भाऊ कैलास चव्हाण उर्फ अहिराणी आप्पा. आज एक मराठी काव्य मी तुमच्यासमोर प्रस्तुत करतोय. मित्र हो, आपण बघतोय की आजकालची नवीन पिढी ह्यांच्यामध्ये नवरा बायको ह्या नात्याला निभवताना बराचसा त्रास त्यांना होतोय. का? का तर मानसिकता बदलली आहे. कशी? तर आजकालची ही नवीन पिढी नवरा बायकोच्या नात्याला सुद्धा एखाद्या वस्तूप्रमाणे, सामानाप्रमाणे ट्रीट करत आहे आणि थोडा जरी आला बिघाड त्यामध्ये तरी बदलण्याची जिद्द करत आहे. मला वाटतं ह्या गोष्टीचा खूप विपरीत परिणाम समाजावर होतोय, म्हणून कोणीतरी पुढाकार घ्यायला हवा. तर पुढाकार घेईल कोण? मुलाच्या आईबापाने, मुलीच्या आईबापाने आपल्या पोरांना काहीतरी सल्ला दिला पाहिजे की लग्नानंतर संसार कसा थाटायचा, कुठे नतमस्तक व्हायचं, कुठे समजून घ्यायचं. आता मी पण एक मुलीचा बाप आहे. माझी मुलगी 2-3 वर्षानंतर लग्नाची होईल. मी तिला जेव्हा सासरी पाठवेल त्यावेळेस मी तिला काय सल्ला देईल, माझ्या भावना काय असतील, हे सांगणारी ही एक कविता आहे. शीर्षक मी दिलेलं नाहीये. तुम्हाला जे रास्त वाटेल, योग्य वाटेल ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच लिहा. चला तर प्रत्यक्ष सुरुवात करूया. जातेस पोरी आनंदात जा, जातेस पोरी आनंदात जा, आणि माहेरी राहिली तशी सासरी पण राहा. अगं जातेस पोरी आनंदात जा, आणि माहेरी राहिली तशी सासरी पण राहा. इथून तुझ्या सर्व भूमिका बदलतील, इथून तुझ्या सर्व भूमिका बदलतील. त्या प्रत्येक भूमिकेला तुला चोख निभवायची आहे. इथून तुझ्या सर्व भूमिका बदलतील, त्या प्रत्येक भूमिकेला तुला चोख निभवायची आहे आणि आईबापाच्या इभ्रतीत तुला अजून भर घालायची आहे. माहेरचा मोह ठेवायचा जरूर पोरी, माहेरचा मोह ठेवायचा जरूर, पण तितकाच की जितका ठेवून तुझ्या सासरच्या कर्तृत्वावर त्याचा परिणाम होणार नाही. माहेरचा मोह ठेवायचा जरूर, पण तितकाच की जितका ठेवून तुझ्या सासरच्या कर्तृत्वावर त्याचा परिणाम होणार नाही. अन सासरच्यांना कसं नतमस्तक करायचं हा चुकीचा सल्ला मी किंवा तुझी आई तुला कधीच देणार नाही. माहेरचा मोह ठेवायचा, पण तितकाच की जितका ठेवून तुझ्या सासरच्या कर्तृत्वावर त्याचा परिणाम होणार नाही. अन सासरच्यांना कसं नतमस्तक करायचं हा चुकीचा सल्ला तुला मी किंवा तुझी आई कधीच देणार नाही. अगं तुला आहेत आई, बाबा, भाऊ, बहीण, तसे त्याला पण आहेत.
अगं, तुला आहेत आई, बाबा, भाऊ, बहीण, तसे त्याला पण आहेत, तोही त्यांचं काहीतरी देणं लागतो. ह्या देण्यात तू त्याला तुझी भक्कम साथ द्यायची. ह्या देण्यात तू त्याला तुझी भक्कम साथ द्यायची आणि संसार करता करता सोबत ही पुण्याची शिदोरी घ्यायची. सासू सासऱ्यांची दुपार झाली आहे, सायंकाळ होईल आणि ते बिचारे मावळतील. सासू सासऱ्यांची दुपार झाली आहे, सायंकाळ होईल आणि ते बिचारे मावळतील. नणंद जाईल तुझ्याप्रमाणे सासरी, अन नणंद जाईल तुझ्याप्रमाणे सासरी. दीर जेठ आपापला संसार वेगळा थाटतील. तोपर्यंत तुला या सर्वांसोबत एक आगळं वेगळं नातं निर्माण करायचं आहे. तोपर्यंत तुला या सर्वांसोबत एक आगळं वेगळं नातं निर्माण करायचं आहे आणि एकत्र परिवारात जगून, एकत्र परिवारात जगून स्वतःचं आयुष्य कसं छान करायचं आहे. तुम्हा दोघांमध्ये खटके उडतील, मतभेद होतील. अगं पोरी, तुम्हा दोघांमध्ये सुद्धा कधीतरी खटके उडतील, मतभेद होतील, आमचेही व्हायचे, सर्वांचे होतात. तेव्हा मात्र काडीमोड करायचा विचार मनातही आणायचा नाही. तेव्हा मात्र काडीमोड करायचा विचार मनातही आणायचा नाही. अन बाई माणसाचा सासरमध्ये संसार खूप महत्त्वाचा असतो. त्याला कधी गौण गणायचं नाही, त्याला कधी गौण गणायचं नाही, त्याला कधी.